राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे होळकरजी यांच्या पावनभूमीत असणाऱ्या किल्ले धारूर शहरामध्ये, या शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालूच असून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रामचंद्र निर्मळ साहेब हे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवित असून यातील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी साहेबांच्या पाठीमागे उभा राहून नक्कीच या लाडक्या आपल्या सुपुत्राला या विकासापासून विकासापासून कोसो दूर असणाऱ्या किल्ले धारूर नगरपालिकेला विकासाची गंगा आणण्यासाठी नक्कीच त्यांना या महानगर या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये अध्यक्ष म्हणून पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली असून जनतेचे त्यांना मोठे पाठबळ मिळत असून आपण लाईव्ह दिव्य कार्याच्या माध्यमातून पाहू शकता की जनतेचा त्यांना पाठिंबा मिळत असून नक्कीच ते अध्यक्षपदी विराजमान होते. साहेबांना आपण विचारू, साहेब आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढविल्या असल्यामुळे नक्कीच विराजमान येथील जनतेने जर आपल्याला नगराध्यक्ष पदाची संधी दिली तर हा विकासाचा मेगाडल भरून काढाल का?
नमस्कार. मी प्रथम सर्व धारूरच्या जनतेस नमन करतो आणि धारूरच्या जनतेनं जर मला काम करायची संधी दिली तर भारतीय जनता पार्टीचा मी उमेदवार आहे आणि आमचे नेते पंकजाताई मुंडे आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर साहेब स्वरूपसिंग हजारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं नक्कीच चांगल्या पद्धतीनं काम करू. आणि सर्वात अगोदर मी धारूर शहरातील एक पाण्याचा जो तीव्र प्रश्न आहे तो प्र प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सगळ्यात अगोदर आम्ही हाती घेऊ.
धारूर शहरातील नागरिक हेच माझ्या दैवत असून त्यांनी जर विश्वास सार्थ ठरून मला नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्षपदी विराजमान केले तर मी नक्कीच या भागाचा विकास करेन, जनतेचा विश्वास सार्थ ठरेल अशी बडक्या लाईव्ह देवकाला माहिती देताना या नगरपालिकेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवार म्हणून निवडणूक लढवीत असलेले रामचंद्रजी निर्मळ साहेब लाईव्ह देवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.